नमस्कार. काव्यगंध साहित्य समूह आयोजित काव्यवाचन. मी नंदा संभाजी पवार, कात्रज, पुणे येथून मी माझी कविता सादर करीत आहे. माझे कवितेचे नाव आहे माय. तुझी माया व्यक्त करू, तुझी माया व्यक्त करू, आई तुला शब्दात मांडू. आभाळाचा कागद करू, आभाळाचा कागद करू, की सागराची साई सांडू. राणी खुरपणी काढणी, राणी खुरपणी काढणी, माय माझी कष्ट करी. कपाळावर घाम तिच्या, कपाळावर घाम तिच्या, चुलीवरती भाकरी करी. नशिबी दारुडा धणी, नशिबी दारुडा धणी, कुत्र्यावाणी जग माय. नशिबी दारुडा धणी, कुत्र्यावाणी जग माय. रोजच शिव्या मार झोड, रोजच शिव्या मार झोड, लेकरांपायी मुकी गाय. पोरांच्या पोटाची खळगी, पोरांच्या पोटाची खळगी, दुष्काळात तीच खुपत राही, दुष्काळात तीच खुपत राही. घरात अन्नाची वाणवा सदा, माऊली अर्धपोटी राही. रात्रंदिन झिजत राही, रात्रंदिन झिजत राही, नितध्यानी लेकरच दिस. उद्याची चिंता अंग पोखरी, उद्याची चिंता अंग पोखरी, चामड्याची चादर हाडाचं उस. देवळातला देवसुद्धा, देवळातला देवसुद्धा प्रसंगाला येतो का कधी? देवळातला देवसुद्धा प्रसंगाला येतो का कधी? खरा देव धन्य माऊली, संकटापुढं उभी आधी. ऋण तुझे फेडावे माते, ऋण तुझे कसे फेडावे माते, तुझ्या पोटी जन्म पुण्याई. तुझ्या मायेची कुसवोली, तुझ्या मायेची कुसवोली, कशी करावी ग उतराई, कशी करावी ग उतराई. धन्यवाद.